आता नवीनच काढले वामन सेना. मागच्या निवडणुकीत बोलायचे हे बाळासाहेबांचे शिवसैनिक नाही, वामन सेनेचे शिवसैनिक आहेत. पूर्वीचे तेव्हा मी पंचवीस नगरसेवक निवडून आणले, तेव्हा सुद्धा त्या माणसाला मी धडा शिकवलेला आहे. आता तर फक्त तुम्ही आमचे आकडे मोजा, किती नगरसेवक निवडून येणार, महाराष्ट्रामध्ये इतिहास होणार. पूर्वीची तुम्ही शिंदे साहेबांना सांगा, महाराष्ट्रामध्ये इतिहास नाही झाला, मी या पत्रकारांसमोर सांगेल, वामन म्हात्रे बदलापूर शहर सोडून जाईल. मी जे बोलतो ते करतो, खोटं बोलून रेटून नेत नाही यांच्यासारखं. आम्ही सर्वसामान्य जनतेची कामं करतो चोवीस बाय सात. आम्ही सर्व बदलापूर शहरामध्ये जे गोरगरीब असेल त्याला मेडिकल फॅसिलिटी देतो. तुम्ही काय देता? एखादा गोरगरीब ऍडमिट झाला, त्याला एखाद्याला सर्जरी करायची असेल, त्याला गाईड सुद्धा करत नाही. तर बिचारा तो माझ्याकडे पैसे काय मागतो का? अरे तुम्ही मुख्यमंत्री सहायता निधी, पीएम पंतप्रधान सहायता निधी आहे, या निधी सुद्धा त्या लोकांना मिळवून देण्याचं काम करत नाही. आमच्या इथं आम्ही स्टाफ ठेवलेला आहे, सर्व पल्लवी गुजर म्हणून कमीत कमी आजपर्यंत साडेसहा हजार लोकांना आपण मेडिकलच्या फॅसिलिटी एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यापासून आपण दिलेल्या आहेत.